भारतरत्न विश्वेश्वरय्या स्थापत्यशास्त्राचे जनक. संपूर्ण भारतामध्ये पंधरा सप्टेंबर हा दिवस इंजिनियर दिवस म्हणून साजरा केला जातो. कारण सर विश्वेश्वरय्या यांचा जन्म पंधरा सप्टेंबर रोजी झाला आणि हाच दिवस इंजिनियर दिवस म्हणून ओळखला जाऊ लागला. कारण सर विश्वेश्वरय्या यांनी संपूर्ण भारतामध्ये अभियांत्रिकीमध्ये दिलेलं योगदान हे न विसरण्यासारखं आहे. यांनी जे जे प्रकल्प उभे केले ते आजही शाश्वत आणि चिरंतन असे आहेत. गुणवत्ता, संवर्धन, सचोटी आणि कामाविषयी प्रचंड निष्ठा यामुळे सर विश्वेश्वरय्या हे खऱ्या अर्थाने स्थापत्यशास्त्राचे ब्रँड अँबॅसिडर आहेत, असे प्रतिपादन डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी केलं. ते राधानगरी येथे सर विश्वेश्वरय्या यांच्या एकशे त्रेसष्टाव्या जयंती निमित्ताने बोलत होते. अध्यक्षस्थानी कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर हे होते. त्याआधी धरणस्थळावरील सर विश्वेश्वरय्या यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. डॉक्टर कांबळे यांनी शंभर वर्षापूर्वी बांधलेले राधानगरी धरण, ग्वाल्हेरचे टिग्रा व कर्नाटकमधील कृष्णराज सागर हे प्रकल्प त्यांच्या गुणवत्तेची साक्ष देत असताना अल्पावधीत पुतळे कोसळण्याच्या आजच्या काळात विश्वेश्वरय्या यांचे स्वयंचलित दरवाजे निर्मिती, पाणी अडवणूक धोरण व धरण बांधणीशास्त्र, सांडपाणी नियोजन, सायफन पद्धती, पूर नियंत्रण योजना, ऑडिट व टिप्पण पद्धती, समुद्रतळ विहिरी खोदाई, पीक कर पीक कर्ज कार्याची माहिती दिली. यासह स्थापत्य, शेती, शिक्षण, अर्थशास्त्र क्षेत्रात कोल्हापूर, म्हैसूर, हैदराबाद आणि देश-विदेशात केलेल्या समग्र कार्याचा आढावा घेताना त्यांनी विश्वेश्वरय्या यांचा जीवनपट उलगडून दाखवला. अभियांत्रिकीमध्ये पदोन्नती केलेल्या सर्व अधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. अध्यक्षपदावरून बोलताना सांगावकर यांनी विविध क्षेत्रातील अभियंता आणि मक्तेदारांनी आपल्या कामात अधिकाधिक गुणवत्ता सिद्ध केल्यास तीच विश्वेश्वरय्या यांना खरी आदरांजली असेल, अशा भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमात बांधकाम सुरेश खैरे व विभागीय जल अभियंता प्रवीण पालकर यांनी आपली मनोगते व्यक्त केली. News Shahiसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.